तेरा किंवा चौदा तारखेला शिवसेनेच्या उमेदवारी अर्ज आम्ही भरणार आहोत. या ठिकाणी हजारोच्या संख्येने माझे शिवसैनिक, शेतकरी बांधव, व्यापारी, कष्टकरी, रोजमजूर यांना घेऊन या ठिकाणी हिंगोली, कळमनुरी आणि वसमत आम्ही अर्ज भरण्यासाठी तयार आहोत, करणार आहोत.
तुम्ही कार्यकर्ते
युके साहेब माझे मित्र आहेत, माझे सहकारी आहेत. मुंबईला गेल्याच्या नंतर खास करून त्यांच्याकडे जाऊन आम्ही चहा घेतो, पण मित्र आणि चहा पाणी हा विषय वेगळा असतो, निवडणुकीचा विषय हा वेगळा असतो. त्यांना ते थोडंसं दूर आहेत, त्यांना या हिंगोली जिल्ह्याची परिस्थिती माहीत नाही. मला फक्त एवढंच सांगायचंय की या ठिकाणी कार्यकर्त्याला न्याय देण्यासाठी आम्ही मैत्रीपूर्ण लढत लढवत आहोत आणि हसत खेळत गुन्हा गोविंदाने या ठिकाणी आम्ही ही निवडणूक जिंकणार आहोत.
तुम्ही यापूर्वी बाळा तुम्ही भाषणात म्हणतात की अडवणूक होत आहे लोकांची.
हा अडवणूक होते म्हणजे आता तुम्ही बघितलंय, उघड्या डोळ्याने आपण बघताय की माझी जी स्कॉटिंगची गाडी आहे, जे ठिकठिकाणी तुम्हाला सांगतो की आता तुम्हाला सगळ्यांना आवश्यकता सांगण्याची आवश्यकता नाही. पोलीसची गाडी काय काढणे माझ्या घरावर तुम्हाला सांगतो म्हणजे जसं काय हा santosh bangar एक गुंड प्रवृत्तीचाच माणूस आहे. काही आरोप टाकणे, माझ्या माझ्या कार्यकर्त्याला नोटीस देणे, माझ्या कार्यकर्त्याला विनाकारण टॉर्चर करणे, हे काही नेते लोक करत आहेत. पण मला वाटते की दोन तारखेला या माझ्या हिंगोली जिल्ह्यातली जनता त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. मी जनतेला मला एवढंच सांगायचंय की तुम्हाला चोवीस घंटे उपलब्ध असणारा नगराध्यक्ष पाहिजेत का चोवीस घंटे दारू पिणारा आणि चोवीस घंटे जुगार खेळणारा नगराध्यक्ष पाहिजेत, या जनतेने ओळखून घ्यावं आणि त्या पद्धतीने मतदान करावं.